नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लवकरच तुम्हाला एक मोठा झटका बसणार आहे. तर जवळपास दोन कोटी तीस लाख महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेले आहे. महायुती सरकार आल्यानंतर, महायुती सरकार बसल्यानंतर, मंत्रिमंडळ बसल्यानंतर यापैकी बऱ्याचशा महिलांची योजना हे बंद केल्या जाणार आहे. तर ह्या महिला कोणत्या असणार आहे याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. माझी लाडकी बहीण या योजनेला सुरुवात जुलै महिन्यापासून झालेली होती आणि या योजनेचे पाच हप्ते महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकण्यात पण आलेले आहे. पण जेव्हा तुमच्याकडून अर्ज भरून घेतलेले होते त्यापैकी जे काही नियम होते त्या नियमाची कुठल्याही प्रकारची पडताळणी न करता तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे पाठवण्यात आलेले होते. याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला पण असेल. पण आता मंत्रिमंडळ बसल्याबरोबर तर या महिलांची योजना ही पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. तर तुमची योजना बंद होणार की नाही होणार बघून घ्या. महिलांनो, आजचीच बातमी आहे. महायुती सरकार येताच लाडक्या बहिणींना झटका बसणार, लवकरच मोठा निर्णय या ठिकाणी घेतला जाणार आहे. ठीक आहे, प्रश्नाचं चिन्ह आहे, पण या ठिकाणी सर्वात मोठा निर्णय तुमच्यासाठी नक्कीच घेतला जाणार आहे. महायुती सरकार येण्यासाठी मोठा हातभार लागला तो लाडक्या बहिणींचाच, हे एकनाथ शिंदे, devendra fadanvis आणि अजितदादा पवार यांनीही मान्य केले आहे. निवडून येताच पंधराशे रुपयेऐवजी एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासनही महायुतीनं दिलं होतं. महायुती सरकार निवडून आलं आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात, पण सध्या एकवीसशे रुपये आताच मिळणार नाही. याबाबतचा निर्णय आहे हा हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये घेतला जाऊ शकतो. ठीक आहे, जोपर्यंत जी आर प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये दिल्या जाणार नाही. पण काही लाडक्या बहिणींना झटका बसण्याची शक्यता आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांसाठी एक तपासणी प्रक्रिया सुरू होऊ शकते. यामध्ये दोन कोटीहून अधिक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. त्यामुळे पात्र महिलांपर्यंत मदत पोहोचते ना, या योजनेसाठी अर्जदाराचे दावे योग्य आहेत की नाही हे सरकार तपासणार आहे, जेणेकरून आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येईल असं बोललं जात आहे. तर महिलांनो, जेव्हा तुम्ही अर्ज भरलेला होता त्यावेळेस तुमची कुठल्याही प्रकारची पडताळणी केलेली नव्हती, पण आता तुमची पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, शंभर टक्के होणारच आहे, कारण तुम्ही आपल्या प्रोफाईलमध्ये पाहिलं असेल तर ज्या महिलांनी राजीव गांधी योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांच्या नावासमोर यस आलेलं होतं आणि ज्यांनी योजनेचा लाभ घेतला नाही त्यांच्या नावासमोर नो आलेलं होतं. आता अशा प्रकारे तपासणी प्रत्येक महिलाची केली जाणार आहे. ठीक आहे, तर प्रत्येक महिलांच्या अर्जाची तपासणी केली जाणार आहे. खोटे दावे करून लाभ घेणाऱ्याचा काढून टाकण्यात येणार आहे. त्यांना आर्थिक मदतीची गरज आहे, त्यांना ती मिळण्यासाठी सरकारचा प्रयत्न असणार आहे. तर बघा आता कोणत्या महिला ज्या आहेत त्या अपात्र या ठिकाणी होऊ शकते. तर बघा, उत्पन्नाचा पुरावा, अर्ज केलेल्या महिलांनी कुटुंबाच्या आर्थिक उत्पन्नाची अधिकृत कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. यात किमान वार्षिक अडीच लाख उत्पन्नाचा उल्लेख असणं गरजेचं आहे. ठीक आहे, उत्पन्नाचा पुरावा तुमचा आता या ठिकाणी चेक केला जाणार आहे. तुमच्या घरामध्ये तुमच्या पतीचा म्हणा की कोणाचा पण अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, ठीक आहे, तर तुम्हाला ह्या ठिकाणी तर तुमची ही योजना या ठिकाणी बंद केल्या जाऊ शकते. जर तुमच्या परिवारामध्ये जर उत्पन्न हे अडीच लाखाच्या वर असेल तर तुमची ही योजना या ठिकाणी बंद केल्या जाऊ शकते, तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. नंबर दोन आहे आयकर प्रमाणपत्र. लाभार्थ्याची वैधता तपासण्यासाठी अर्जाची छाननी केली जाणार आहे. ठीक आहे, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी आयकर वगैरे भरत असेल त्यांना पण या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. ठीक आहे, तुमच्या परिवारामध्ये कोणी जर इन्कम टॅक्स वगैरे भरत असेल त्यांना या ठिकाणी योजनेचा लाभ दिला जाणार नाही. नंतर आहे नंबर तीन, पेन्शन आणि वाहन मालकी. सरकारी पेन्शन घेणाऱ्या, तर यावेळेस बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांना पेन्शन होतं, त्यांच्या घरच्यांना पण पेन्शन होतं, तरी त्यांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. अशा बऱ्याचशा महिला आढळून आलेल्या आहे. त्यामुळे सरकारी पेन्शन घेणाऱ्या आणि चारचाकी वाहनधारक अर्जदारांना छाननीला सामोरे जावं लागेल. तर बघा, ज्या काही महिला असेल सरकारी पेन्शन वगैरे घेत असेल किंवा त्यांच्या घरामध्ये कोणाला पेन्शन मिळत असेल आणि त्यांच्या घरी चार चाकी वाहन असेल तर अशा महिला पण या योजनेतून बाहेर काढल्या जाऊ शकतात, सरकारी पेन्शन घेणाऱ्या आणि चारचाकी वाहन असणाऱ्या. ठीक आहे. नंबर चार आहे जमीन. पाच एकरापेक्षा जास्त जमिनीचे मालक असणाऱ्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असेल. ठीक आहे, जर तुमच्या घरामध्ये पाच एकरापेक्षा जास्त जर जमीन असेल, ठीक आहे, तुमच्या नवऱ्याच्या नावानं असेल की तुमच्या नावानं जर पाच एकरापेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला या ठिकाणी अपात्र केले जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी अपात्र होऊ शकता शंभर टक्के जर तुमच्या घरामध्ये पाच एकरापेक्षा जास्त जमीन असेल, पाच एकर जमीन असेल तरच. नंबर पाच आहे कुटुंबातील लाभार्थ्यांची मर्यादा. एकाच कुटुंबातील अधिक जणांना लाभ दिला जात असेल तर प्रति कुटुंब फक्त दोन महिलांना लाभ देत दिला जाईल. बरेचसे कुटुंब असे आहे की आईला आणि दोन मुलीला या ठिकाणी लाभ प्राप्त होत आहे, म्हणजे एका घरात तीन तीन चार चार महिलांना या ठिकाणी लाभ प्राप्त होत आहे. तर फक्त आता कुटुंबातील कोणत्याही दोन महिलांना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. एक आई राहणार आहे आणि एक मुलगी राहणार आहे. कुटुंबातील कोणत्याही दोन महिलांना फक्त या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. जर तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर या ठिकाणी पाच महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहे. या पाच मुद्द्याच्या आधारावर तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. ठीक आहे, याची सुरुवात शंभर टक्के होणार आहे, कारण ज्यांनी ही योजना सुरू केलेली आहे त्यांना पण माहीत आहे की यामध्ये अपात्र महिला त्यांना पण या ठिकाणी आपण पैसे पाठवलेले आहे आणि आता सं सर्वांची छाननी करून तुम्हाला या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. तर बघा, तपासणी कशी करणार? पुरावे तपासणार. पहिल्या टप्प्यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा आणि अर्जदारांनी दाखल केलेल्या अन्य कागदपत्राची तपासणी केल्या जाणार आहे. ठीक आहे. तर आता तुम्ही जे जे डॉक्युमेंट सबमिट केलेले आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची आता एकदा पुन्हा तपासणी केल्या जाणार आहे. घरोघरी सर्वेक्षण. तर सरकारी अधिकारी तपासणीसाठी लाभार्थी महिलांच्या घरी भेट देऊ शकतात. पात्रतेची पुष्टी करण्यासाठी घरी सर्वेक्षणाचा समावेश असू शकतो. ठीक आहे. तर आता घरोघरी याचा सर्वे पण केला जाणार आहे आणि तुमची तपासणी पण घरोघरी केल्या जाणार आहे. अधिकृत कागदपत्रे तपासणार. लाभार्थ्यांनी केलेले दावे ओळखण्यासाठी त्यांची कागदपत्रे मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड आणि आधार कार्डशी जुळतात का याची तपासणी केली जाणार आहे. ठीक आहे. तर संपूर्ण माहिती तुमची घरोघरी येऊन तपासल्या जाणार आहे. ठीक आहे. ते संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे महिलांना. तर तपासणी या ठिकाणी कोण करणार हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. जिल्हा स्थानिक महिला कल्याण आणि सामाजिक कल्याणमधील अधिकारी लाभार्थ्याची पडताळणी करणार आहेत हे या ठिकाणी पण सांगितलेलं आहे. जिल्हा स्थानिक महिला कल्याण आणि समाज कल्याणमधील अधिकारी हे संपूर्ण तुमची तपासणी करून तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे हे या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्ही या पाच त्रुटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के अपात्र केल्या जाणार याची तुम्हाला खबरदारी घेणे गरजेचं राहणार आहे. आणि नंबर सहा आणि महत्त्वाचं, ज्या महिला संजय गांधी निराधार योजना आणि किंवा इतरही कोणत्या सरकारी योजना लाभ घेत असेल तर त्या महिलांना पण या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहे. हे शंभर टक्के होणार आहे. मंत्रिमंडळ बसल्याबरोबर त्याचा संपूर्ण सर्वे केला जाणार आहे आणि ज्या महिला पात्र आहे त्यांनाच फक्त या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. कारण ज्या महिला खरोखर पात्र आहे त्यांना खरोखर या पैशाची गरज आहे. अशा बऱ्याचशा महिला आहे की त्यांना अजूनपर्यंत हे पैसे प्राप्त झालेले नाही, त्यांना अजूनपर्यंत एक पण हप्ता मिळालेला नाही. महिला अशा आहेत ज्या अपात्र आहे तरी त्यांना या ठिकाणी लाभ मिळत आहे. या योजनेचा लाभ फक्त पात्र महिलांना मिळावा त्यासाठी सर्व सर्वे केल्या जाणार आहे आणि महिलांना हे शंभर टक्के होणारच आहे. सरकारला पण माहित आहे की यामध्ये अपात्र महिला पण लाभ घेत आहे. तर मंत्रिमंडळ बसल्याबरोबर काही महिन्यानंतर या प्रक्रियेला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. तर यावर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.